नमस्कार मित्रांनो, मी मयुरी A one marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझा दीर मी सांगेल ते काम लगेच करायचा, त्यामुळे मी त्याला सुद्धा खूप खुश ठेवत होते. मी एका दिवशी एक काम करायला सांगितले तर तो लगेच मला म्हणू लागला, वहिनी तुला त्याच्या बदल्यात मला काहीतरी द्यावे लागेल. त्या दिवशी आम्ही दोघे जण घरी होतो. आज नवरा ऑफिसवरून घरी येणार नव्हता, कारण नवऱ्याच्या ऑफिसमध्ये खूप कामाची पेंडिंग पडलेलं होतं. मी त्याला सहजच म्हणाले, हो बघूयात ना. रात्री तो फक्त सोळा वर्षाचा होता. मी सुद्धा विचार केला, बघता येईल काय आहे ते. रात्र झाली. मी माझ्या खोलीमध्ये गेले. तेवढ्या दिराने येऊन पाठीमागून माझा हात धरला. अचानक माझ्या हाताला धरल्यामुळे मी खूप घाबरले आणि म्हणाले, तुझ्या दादाला कळालं तर काय होईल? पण त्याच्या डोक्यात एकच विचार चालू होता. तो माझ्याकडे डोळे मोठे करून वेगळेच नजरेने पाहत होता. माझ्या हृदयाची धडधड वाढू लागली. त्याने रूमचा दरवाजा चक्क बंदही केला. मी त्याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत होते, पण तो सोडायला काही तयारच नव्हता. नंतर मी त्याला देवाची सुद्धा शपथ घातली, पण तो माझ्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नव्हता. मी आता डोळे बंद करून उभी होते. आता जे काही होणार ते होऊ दे. मग नंतर त्याने माझं नवीन लग्न झालं तेव्हापासून आमच्या घरामध्ये माझा नवरा आणि दीर आम्ही तिघे जणच राहत होतो. मला सासू सासरे कोणीच नव्हते. मला खूप जवळच्या नात्यातले स्थळ आले होते. त्यामुळे माझ्या आई वडिलांना सुद्धा वाटले की माझ्यासाठी हा मुलगा खरंच छान आहे आणि आपल्या मुलीला लग्नानंतर तेथे कोणी जाच करायला सासूही नाही आणि सासराही नाही. तो तेवढा एक धीरच मला तसंच वाटत होतं, कारण मला काम करायला खूप चिडचिड यायची. मला अजिबात घरातलं काम करून माहितीच नव्हते. मला दिवसभर आराम करायची खूप सवय लग्ना अगोदर लागलेलीच होती. माझं नवीन लग्न झालं. नवीन लग्न झाल्यावर मी आणि माझा दीर आम्ही दोघी जणच घरात राहायचो. त्याला सुद्धा आता शाळेला सुट्ट्या होत्या. तो माझ्यासोबत खूप आवडीने बोलायचा आणि मी सांगेल ते काम लगेच ऐकायचा. एक दिवस त्याची परीक्षा घेण्याचा विचार केला आणि तो माझा प्रयत्न यशस्वी सुद्धा झाला. सकाळी नवरा चहा पिऊन ऑफिसला निघून गेला आणि मी सुद्धा आता आंघोळ करून बसले होते. माझा दीर टीव्ही बघत बसला होता. मी सुद्धा त्याच्या कडेला जाऊन टीव्ही पाहत बसले. तेव्हा माझ्या मनात एक विचार आला. मी माझ्या दीराला म्हणू लागले की सोहम, तू खूप छान पोहे बनवतोस म्हणे, मी ऐकलं आहे तुझ्या दादाकडून. तो लगेच हो म्हणू लागला, हो मला बनवता येतात ना छान पोहे. मी त्याला म्हणाले, की कशी आहे सध्या हाताची टेस्ट, मला सुद्धा बघायला खूप आवडेल. तो लगेच पोहे करायला तयार झाला. मला आज अजिबातही कोणतेच काम करावे अशी इच्छा होत नव्हती. मी टीव्ही बघत तिथे सोफा सेटवर कधी झोपी गेले मला काही कळालंच नाही. सोहम नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये निघून गेला. तो परत पंधरा वीस मिनिटांनी माझ्या जवळ आला आणि मला टीव्ही बघत बघत कधी डोळा लागला हे कळालंच नाही. मी उठून पाहते तर सोहमने पूर्ण घर सुद्धा साफ केलं होतं आणि पोह्यांचा गरमागरम सुगंध मला येत होता. खरंच सोहमने खूप छान पोहे बनवले होते. मी त्याने बनवलेल्या पोह्याची खूप तारीफ केली. त्याला सुद्धा मी तारीफ केलेली खूप आवडले. आता त्याची परीक्षा झाली होती आणि उन्हाळ्याचे दिवस चालू होते, त्यामुळे त्याला सुद्धा आता कोणतेही काम नव्हते. त्यामुळे तो सुद्धा आता निवांत होता. आता रोजच्या रोज तो मी सांगण्याच्या अगोदरच घरातील सर्व काम करत होता. एका दिवशी मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघी जण बाहेर मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी गेलो होतो. मी घरी परत आली तेव्हा घरातील सर्व स्वच्छता सोहमने करून ठेवली होती. घरात पाय टाकताच मला कळालं की सोहमने सर्व घर एकदम साफ करून घेतले आहे. सोहमला अजिबात घरामध्ये कुठे घाण पडलेली आवडत नव्हती. मी मार्केटमधून येऊन हॉलमध्ये बसले होते. सोहम सुद्धा तिथे बसला होता. मला मार्केटमध्ये फिरून फिरून खूप कंटाळा आणि आळस आला. मी सोहमला म्हणाले, सोहम आज तुझ्या हाताने बनवलेले जेवण करावंच वाटतं रे. तो म्हणाला, हो वहिनी मी करेल ना, त्यात काय, तुम्हाला काय करायचं आहे जेवायला? मी त्याला म्हणाले, तुझ्या दादांना पनीरची भाजी खूप आवडते, पनीरची भाजी करतोस ना? तेवढ्यात तो म्हणाला, वहिनी त्या बदल्यात मला मोबदला द्यावा लागेल हा. त्याने आजपर्यंत मला कधीही कोणत्या गोष्टीचा मोबदला मागितलाच नव्हता. मी सांगितलेलं प्रत्येक काम तो लगेच करायचो. मी सुद्धा त्याला हो म्हणू लागले. तो माझ्याकडून कोणता मोबदला मागणार आहे याची कल्पना मला अजिबात नव्हती. जणू त्याच्याकडून काम करून घ्यायची मला सवयच लागली होती. नवरा जेव्हा घरी असायचा तेव्हा माझी तब्येत बरी नाही म्हणून मी कामाची टाळाटाळ करायची आणि नवऱ्याला सांगून हॉटेलमधून जेवायला पार्सल घरी मागून घ्यायचं. आता त्याच्याकडून काम करून घ्यायची मला रोजची सवय लागली होती आणि मी सांगितलेलं काम तो कधीही नाही म्हणत नव्हता. आणि त्यांनी आज पहिल्यांदाच मला त्या कामाचा मोबदला मागितला होता आणि आम्ही तिघाने पोटभर जेवण केलं आणि जेवण करून आता झोपण्याच्या तयारीत होतो. पण माझ्या मिस्टरांना अचानक कंपनीतला फोन आला. कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यासाठी तो कंपनीमध्ये निघून गेले. आता घरी मी आणि सोहमच. मलाही आता काही झोप येतच नव्हती आणि सोहमने मला आजच्या जेवणाच्या मोबदल्यात काहीतरी मागितलं होतं आणि ते सोहम सांगण्यासाठी माझ्या जवळ आला. मी माझ्या रूममध्ये अंथरूण व्यवस्थित करत होते. तेवढ्यात अचानक सोहमने माझा हातच धरला आणि मला म्हणू लागला, मी तुला सांगितलं होतं की आजचे जेवण मी बनवणार, पण त्याबद्दल तुला मोबदला द्यावा लागेल. सोहम मला म्हणाला, माझ्या शाळेच्या सुट्ट्या संपत येत आहेत आणि आता मला शहरातल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे आणि मला तिथे आता सुद्धा खूप जास्त फी लागणार आहे. तू भैयाला सांगून माझ्या शाळेतील फी भरायला तयार कर, माझ्याशी म्हणत होता. पण मला सोहमने सांगितलेल्या गोष्टीचे खूप अवघड वाटले, कारण आता सोहमला भरण्यासाठी एक लाख रुपये एक लाख रुपये लागणार होते. सोहम आता घर सोडून गेल्यावर माझे काम कोण करणार, मला चिंता वाटत होती. सोहमच्या जीवावर बसून निवांत घरात बसून राहत होते. मी सोहमला म्हणू लागले, काळजी नको करू, तुझे दादा आले की मी त्यांना तुझ्या फी बद्दल बोलते. माझ्या मनामध्ये विचारलंय की सोहमला आता एक लाख रुपये कुठून आणून भरायचे. मी माझ्या नवऱ्याला अजिबात कॉलेजच्या फी बद्दल कळू दिलेच नाही. दुसऱ्या दिवशी उठल्यावरती सोहमला म्हणू लागले, दादा म्हणत होते की पैशाची सध्या खूप तंगी चालू आहे, त्यामुळे काय होते ते पाहूयात. मी त्यांना खूप विनंती केली, पण आता जे काही आहे ते तुझ्या दादाच्या मनावर आहे. सोहम खूप नाराज झाला. त्याच्या चेहऱ्यावर मला दिसून येत होते. थोडे दिवसांमध्ये तो शहरामध्ये निघून गेला आणि शहरामध्ये त्यांनी एका कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले. मी त्यांना फोन लावून बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण सोहम काही फोनवरती जास्त बोलत नव्हता आणि त्याने स्वतः कुठेतरी एक जॉब लावून घेतला होता. तो कॉलेजसोबत जॉब करत होता. आता जवळजवळ तीन वर्ष होत आली होती. सोहम इथे राहत होता. त्यावेळी मी माझ्या नवऱ्याकडून सोहमच्या नावावर खूप सारे पैसे मागून घ्यायची आणि पैशाची खूप सारी शॉपिंग करायची आणि सोहमने पैसे मागितले आहेत ते माझ्या नवऱ्याला म्हणल्यावर कधीही पैशाला नाही असं म्हणत नव्हते. तेव्हा सोहम गेल्यापासून मला नवऱ्याकडे पैसे मागायला सुद्धा अजिबात तोंड राहिले नाही. सोहमच्या नावावर मी नवऱ्याकडून मागून खूप सारे पैसे सुद्धा जमा केले होते, पण सोहम घरातून गेल्यापासून घरला परत आलाच नाही. मी आणि माझा नवरा आम्ही दोघेही इकडे खूप सुखामध्ये होतो. पण सोहम मात्र तिकडे एकटाच राहायचा. कधी कधी माझा नवरा भेटायला जायचा, पण तो घरी काही परत येतच नव्हता. त्याला माझ्या नवऱ्याने सुद्धा खूप वेळा घरी ये असे सांगितले, पण परीक्षा आहेत आणि कॉलेज आहे असे म्हणायचा. तीन वर्षानंतर सोहम घरी परत आला आणि मी दरवाजा उघडून पाहिले तेव्हा सोहम खूप मोठा झाला होता. तीन वर्षानंतर मी आता सोहमला पाहत होते. तीन वर्षानंतर सोहम घरी आला. सोहमचं मी सुद्धा खूप चांगलं स्वागत केलं आणि सोहमला जेवायला वगैरे खूप चांगलं चांगलं काही बनवलं. सोहम दुसऱ्या दिवशी आंघोळ करून तयार झाला आणि माझा नवरा कंपनीमध्ये निघून गेला. तेव्हा मला म्हणाला, वहिनी मला तू अजूनही मोबदला दिलाच नाही. मला सोहम काय म्हणत आहे त्याबद्दल मला काही कळतच नव्हते. मी सोहमला म्हणू लागले की सोहम कोणता मोबदला द्यायचा आहे? तर तो म्हणाला की तो काय करत आहे मला माहिती आहे, तू माझ्या भावाला धोका देत आहे आणि तुला त्याचा मोबदला द्यावा लागेल. तो काय म्हणत आहे मला काहीच कळत नव्हते. तो मला म्हणू लागला, माझ्याकडे तुझी फाईल आहे, तुला जेलमध्ये जावं लागणार आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं की तो काय म्हणत आहे. आणि माझ्या मैत्रिणी दोघांनी नवीन शॉप उघडला होता आणि त्या पैशाचा सरकारला इन्कम टॅक्स द्यावा लागतो, म्हणून आम्ही पैसे वेग वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक करत होतो, जो कायद्याने गुन्हा होता आणि संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी आता सोहमकडे होती. सोहम इन्कम टॅक्स अधिकारी बनला हे आम्हाला माहिती सुद्धा नव्हते. पण सोहमकडून मी लहान वयामध्ये जे काही करून घेत होते त्या कामाची आता कामाचा बदला आता सोहम माझ्याकडून घेत होता. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.